तुम्हाला माहितीये का, महाराष्ट्र सरकारनं नुकतीच एक तलवार लंडन मधून तब्बल 47 लाख रुपयांना विकत घेतलीये. तर झालं असं, नागपूरच्या भोसले राजघराण्याचे संस्थापक म्हणजेच राजे रघुजी भोसले यांची तलवार लंडनमध्ये ऑक्शनसाठी निघाली होती. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने या ऑक्शनमध्ये सहभाग घेतला आणि ही तलवार तब्बल 47 लाख रुपयांमध्ये खरेदी केली. पण ही तलवार लंडनमध्ये नेमकी कशी पोहोचली आणि राजे रघुजी भोसले कोण होते? तर मंडळी, ही तलवार आहे राजे रघुजी भोसले यांची. राजे रघुजी भोसले हे छत्रपती शाहू महाराजांचे सुभेदार होते. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्याने बंगाल, ओडिशा आणि दक्षिण भारतापर्यंत आपला प्रभाव निर्माण केला. पण ही तलवार खास का आहे आणि याचं वैशिष्ट्य काय? तर ही खास तलवार युरोपियन ब्लेड असलेली पण मराठा शैलीने सजलेली, तलवारीवर नाजूक सोन्याचं नक्षीकाम, देवनागरिक शिलालेख, हिरव्या रेशमी लोकरीने झाकलेली मूठ आणि राजेशाही वैभव अशा अनेक वैशिष्ट्यांमुळे ती एक दुर्मिळ ऐतिहासिक शस्त्र मानली जाते. पण ही तलवार लंडनमध्ये पोहोचली तरी कशी? तर इतिहासकारांच्या मते 1817 मध्ये इंग्रजांनी नागपूरवर हल्ला करून ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीनं भोसले राजघराण्याचा खजिना लुटला, तेव्हाच ही तलवार तिथे गेली असावी. आता इतक्या वर्षांनी आपल्याला इतिहासाचा हा अनमोल ठेवा पुन्हा आपल्या मातीत परत आलाय. भोसले घराण्याचे वंशज सुद्धा भावूक झाले. ही तलवार परत मिळवणं म्हणजे केवळ एक ऐतिहासिक वस्तू परत येणं नाही, तर आपल्या संस्कृतीचा अभिमान, आपला वारसा आणि शौर्य परत येणं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.